नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की महाराष्ट्र शेजारील राज्य कोणकोणती आहेत, महाराष्ट्र या राज्याला कोणकोणत्या राज्यांच्या सीमा लागून आहेत आणि हे पाहणार आहे आपण एका छान अशा ट्रिकनुसार की प्रत्येक एक्झाममध्ये आपल्याला याच्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. मग असे प्रश्न किंवा या सीमा लक्षात ठेवणं आपल्याला अवघड जातं, तर पाहूया त्याची ट्रिक काय आहे. प्रथम आपण बघू या महाराष्ट्र राज्याला लागून कोणकोणत्या सीमा आहेत. गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, तेलंगणा, गोवा. बघा याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5 आणि 6 एकूण 6 राज्यांच्या सीमा या महाराष्ट्राला लागून आहेत. म्हणजे महाराष्ट्र शेजारी जे असणारी राज्य आहेत ती 6 राज्य आहेत. ही राज्य कोणती? तर गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक, गोवा आणि तेलंगणा ही राज्य जी आहेत ही महाराष्ट्राच्या सीमेला लागून असणारे राज्य आहेत. पण सर एवढं लक्षात ठेवणं सोपं नाही, जरा थोडं सोपं करून सांगा, ट्रिक सांगा. ऐका, सांगतो ट्रिक खूप छान आहे, लक्ष द्या. ही राज्य ट्रिकनुसार लक्षात ठेवायची कशी, त्याची ट्रिक सांगतो. बघा, गजू मामा छान तेलकट गोळा करून खातो. झाली तुमची ट्रिक. गजू मामा छान तेलकट गोळा करून खातो. आता लक्ष द्या, गजू मामातला हा ग, ग म्हणजेच आहे गुजरात. मामामधला मा म्हणजे लक्षात ठेवायचं मध्य प्रदेश. छान मधला छा हा लक्षात ठेवा छत्तीसगड. ते मधला हा तेलंगणा.
गोळामधला गो हा गोवा आणि करुणमधला क कर्नाटक. ही छान अशी ट्रिक आहे. गजूमामा छान तेलकट गोळा करून खातो. आता इथे खातो दिलेलं आहे, हे वाक्य पूर्ण करण्यासाठी क्रियापद दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला ट्रिक कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.